श्री स्वामी समर्थ. श्रोत्यांनो, आपल्या हिंदू धर्मात Tulas ही फक्त एक वनस्पती नाही, ती एक देवी आहे. तिच्या पानात दडलेली आहे पवित्रता, Bhakti आणि त्यागाची कथा. आज आपण ऐकणार आहोत तुळशीच्या उत्पत्तीची आणि तिच्या विवाहाची अद्भुत कथा. खूप वर्षापूर्वी एक अत्यंत पवित्र आणि सुंदर स्त्री होती. तिचं नाव होतं वृंदा. ती दैत्यराज जालंधराची पत्नी होती आणि भगवान विष्णूंची परमभक्त होती. वृंदा अतिशय Pativrata होती. तिच्या अखंड सतीत्वाच्या सामर्थ्यामुळे तिचा पती जालंधर अत्यंत शक्तिशाली झाला होता. त्याला कोणताही देव पराभूत करू शकत नव्हता. काळ कसा पुढे सरकत गेला तसा जालंधर अभिमान आणि अहंकाराने भरला. त्याने देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. सर्व देवता घाबरल्या आणि त्यांनी सृष्टीचे पालनहार भगवान विष्णू यांना मदतीसाठी हाक मारली. भगवान विष्णूंनी विचार केला, सृष्टीचा समतोल राखण्यासाठी जालंधराचा वध होणं गरजेचं आहे, पण त्याचं बळ वृंदेच्या सतीत्वातून येत असल्याने ते तोडल्याशिवाय त्याला हरवणं शक्य नव्हतं. मग विष्णूंनी जालंधराचे रूप धारण केलं आणि वृंदाच्या समोर आले. वृंदेने त्यांना आपला पती समजून त्यांचे चरणस्पर्श केले. त्याच क्षणी तिचं पतिव्रत्य भंग पावलं. त्याच वेळी जालंधराची सारी शक्ती नाहीशी झाली आणि भगवान शंकरांनी युद्धात त्याचा वध केला. वृंदेला जेव्हा या सत्याचा उलगडा झाला तेव्हा ती अत्यंत दुःखी आणि क्रोधित झाली. ती म्हणाली, भगवान विष्णूनो, तुम्ही माझा विश्वासघात केला, माझ्या पतिव्रतेचा अपमान केला, तुम्ही दगड व्हाल, असा तिने शाप दिला. विष्णूंनी तो शाप शांतपणे स्वीकारला, कारण त्यांनी ते सृष्टीच्या हितासाठी केलं होतं. त्या शापामुळेच भगवान विष्णू शाळीग्राम स्वरूपात प्रकट झाले. वृंदेने आपल्या पतीच्या शरीरासोबत आत्मदाह केला, म्हणजेच ती सती गेली आणि त्या अग्नीतून जेव्हा तिची राख उरली तेव्हाच त्या राखेतून एक पवित्र रोप उगवलं. ते रोप म्हणजेच Tulas. भगवान विष्णूंनी त्या पवित्र रोपाला आशीर्वाद दिला. हे वृंदे, तुझ्या त्यागामुळे तू माझ्यासाठी लक्ष्मीप्रमाणेच प्रिय होशील. माझी पूजा तुझ्याशिवाय अपूर्ण राहील. दरवर्षी कार्तिक महिन्यात माझ्या शाळीग्राम रूपाशी तुझा विवाह साजरा केला जाईल. त्याच दिवसापासून Tulsi विवाहाची परंपरा सुरू झाली. कार्तिक शुद्ध एकादशीला Tulas आणि शाळीग्राम यांचा विवाह विधिपूर्वक केला जातो. या दिवसानंतर विवाह आणि इतर सर्व शुभ कार्यांची सुरुवात होते.
Tulsi Vivah केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते. घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. ज्या घरात Tulas असते तिथे नकारात्मकता दूर जाते आणि देवी लक्ष्मीचा वास टिकून राहतो. म्हणूनच म्हटलं जातं, Tulsi दलाशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण आहे. Tulas म्हणजे भक्तीचं प्रतीक, प्रेमाचं रूप आणि त्यागाचं स्मारक. ती आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि समर्पण जर हृदयात असेल तर प्रत्येक अडथळा दूर होतो. श्री विष्णवे नमः. Tulsi देवे नमः. आता आपण तुळशीपत्राच्या दानाचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे पाहूया. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र स्थान दिलं गेलं आहे. Tulas ही फक्त एक वनस्पती नाही, तर ती एक देवी आहे. वृंदा देवी, भगवान विष्णूची परमभक्त. धर्मग्रंथामध्ये तुळशीपत्र अर्पण करण्याचे महत्त्व सांगणारा एक सुंदर श्लोक आहे. सुधाघट सहस्रेण सा तुष्टीर्न भवेद्वरे, या च तुष्टीर्भवेन्नुना तुलसीपत्रदानतः. गवामयूतदानेन यत्फलं लभते नरः, तुलसीपत्रदानेन तत्फलं लभते सती. याचा अर्थ असा होतो की हजारो अमृतघट भगवान श्रीहरीला अर्पण केल्यावर जेवढे समाधान मिळत नाही, तेवढे समाधान त्यांना एका भक्तिभावाने अर्पण केलेल्या तुळशीपत्राने मिळते. 10,000 गायी दान केल्याचे जे पुण्य मिळते तेवढेच पुण्य तुळशीपत्र दानाने मिळते. तुळशीची पाने तोडण्यापूर्वी तुळशी मातेला नमस्कार करावा आणि तिचा हा ध्यान मंत्र जपावा. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी, आधी व्याधी हरा नित्यम Tulsi त्वं नमोस्तुते. मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी, नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वां नमोस्तुते. हा मंत्र उच्चारल्याने तुळशी मातेला आदराने स्मरलं जातं आणि तिची कृपा प्राप्त होते. तुळशीपत्र दानासोबतच तुळशीचे रोप भेट देणे देखील अतिशय शुभ मानले जाते. एखाद्याला तुळशीचे रोप भेट देणे म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा आणणे. Tulsi घरातील वातावरण पवित्र ठेवते, हवेतील नकारात्मकता ऊर्जा शोषून घेते.
आणि घरात शांतता टिकवते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, एकादशी किंवा रविवारी तुळशीचे रोप देऊ नये, कारण या दिवशी तुळशीला स्पर्श करणे निषिद्ध असते. तसेच वाळलेले रोप देणे अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप एका सुंदर मडक्यात लावून भेट द्यावे आणि ते ईशान्य दिशेला ठेवावे. असे केल्याने वास्तुशांती होते आणि घरात देवत्वाचा वास राहतो. तुळशीचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक असे दोन महत्त्व आहेत. जसे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या मुखात तुळशीपत्र ठेवले जाते, कारण Tulas ही मोक्षदायिनी आहे. ती आत्म्याला शुद्ध करते आणि विष्णूच्या चरणी पोहोचवते. ग्रहण काळात अन्नावर तुळशीपत्र ठेवण्यामागे देखील धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. ग्रहणाच्या वेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो, त्यामुळे तुळशीच्या पानांचा वापर केला जातो, कारण Tulas अशा ऊर्जेला निष्क्रिय करते आणि अन्न शुद्ध ठेवते. तुळशीच्या पानांमध्ये असलेले नैसर्गिक गुणधर्म अन्न आणि पाण्याचे संरक्षण करतात आणि दूषित होण्यापासून वाचवतात. आपल्या प्रत्येक घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदो, हीच तुळशी मातेकडे प्रार्थना. नमस्तुलसी कल्याणी, नमो विष्णुप्रिये शुभे, नमो मोक्षप्रदे देवी, नमः संतप्त प्रदायिके. आपल्या सर्वांना तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु.